पूर्वी राहता शहरामध्ये डॉक्टर नितीन घोरपडे या हॉस्पिटलमध्ये तांबे कुटुंबीय आपल्या ट्रीटमेंटसाठी गेले होते. त्या ट्रीटमेंट दरम्यान त्यांचं अ, गंठण या- त्या ठिकाणी चोरीला गेलं होतं. मात्र News seven या मीडियाने हा सर्व अ, जो तो किस्सा घडलेला आहे त्या हॉस्पिटलमध्ये तो उचलून धरला आणि अवघ्या काही तासामध्येच ते गंठण जे चोरीला गेलं होतं ते त्या ठिकाणी त्यांना ते मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे अ, डॉक्टरनी अ, गेल्या आठ ते नऊ दिवस नऊ दिवस ते सर्व जे आहे ते टाळाटाळ केलं, आमच्या हॉस्पिटलमध्ये घडलं नाही अशा प्रकारे या ठिकाणी डॉक्टर या ठिकाणी ते ट- फेटाळून लावत होते. मात्र आम्ही तो ते सर्व जे आहे त्या ठिकाणी ते उघडकीस आणल्यानंतर त्या डॉक्टरांनी देखील कबूल केलं की ते आमच्या हॉस्पिटलमध्येच घडलं आहे. ते सर्व कुटुंबीय आपल्यासोबत आहेत. माझ्यासोबत त्या त्या व्यक्ती आहेत की ज्यांचं ते गंठण त्या ठिकाणी चोरीला गेलं होतं. आपण त्यांना विचारत अं, कसं वाटतं तुम्हाला तुमचं गंठण या ठिकाणी तुम्हाला परत भेटते, कसं वाटलं तुम्हाला?
खूप बरं वाटलं मला माझं गंठण भेटल्यानंतर. चांगलं पण वाटलं, कारण की ऑपरेशनसाठी गेल्यानंतर अ, गंठण चोरीला जाणं म्हणजे खूप अ, हे झालं. सिस्टरांनी असं करायला नको होतं आणि डॉक्टरांनी पण याच्याबद्दल योग्य निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण ते सर्वस्वी नातेवाईकांनी त्यां नातेवाईकांवर त्यांनी जबाबदारी सांगितली बुवा की हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर अ, दागिने सांभाळण्याची जबाबदारी नातेवाईकांची असते. पण हे असं आधी घडलेलं नव्हतं. आम्ही आ- याआधी पण ट्रीटमेंट घेतलेली होती. जर आम्हाला एक डॉक्टरांनी याची कल्पना दिली असती की तुम्ही हे काढून ठेवा किंवा ही ज्वेलरी इथे चालत नाही, ऑपरेशनला जाण्याच्या आधी पण काहीतरी नियम असतात, डॉक्टरांनी ते आम्हाला समजावून सांगितले असते तर आम्ही ते घातलं पण नसतं. पण ते भेटलं, चांगलं झालं.
नाही, ज्यावेळेस तुमचं अं, त्या ठिकाणी अं, तुमचं ऑपरेशन गेलं त्यावेळेस ते चोरीला गेलं, पण मग त्यावेळेस तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं होतं? म्हणजे ते तुमच्या हॉस आमच्या हॉस्पिटल आहे मध्ये हॉस्पिटलमध्ये आहे की नाही असं म्हणजे नेमकं काय सांगितलं होतं तुम्हाला की ते चोरीला गेलं की नाही गेलं, आमच्याकडून गेलं की तुमच्या घरीच ठेवलं गेलं, असं काहीतरी सांगितलं असेल ना?
नाही, माझ माझे मिस्टर पहिल्यांदा डॉक्टरांना विचारण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की ते घरून येतानाच नव्हतं बुवा त्यांच्या गळ्यामध्ये. त्याच्यानंतर सी सी टी व्ही check केल्यानंतर ओ पी डीमध्ये मी माझ्या लक्षात होतं पूर्णपणे की मी ओ पी डीमध्ये गंठण पूर्ण व- वरती घेतलं किंवा ते गुंता होता त्याच्यामध्ये तो काढला आणि मी त्याच्यानंतर लिफ्टमधून ऑपरेशन थिएटरला गेले, तिथं चेंज केलं. त्यानंतर पण मी तिथं चेंज केल्याच्या नंतर पाहिलं आरशामध्ये ती गंठण होतं आणि ओ टी टेबलवर गेल्याच्या नंतर पण मी पाहिलं का ते गंठण होतं माझ्यापाशी. पण भूल दिल्यानंतर मला काही कल्पना नव्हती, पण माझ्या लक्षात होतं की त्या सिस्टर ज्या होत्या त्या माझ्याच प पशी होत्या, पण मला समजलं नाही ते केसांची ओढाताड करायच्या, ते काढण्याचा पण प्रयत्न करत असेल, पण मला काही समजलंच नाही भुलीमुळं. आणि डॉक्टरांनी काही ती मन अं, म्हणजे कबूलच केलं नाही की ते हॉस्पिटलमध्ये गेलंय की, पण ते सी सी टी व्हीमुळं आमच्या लक्षात आलं.
हं. अच्छा, म्हणजे अं, अनेक वेळा तुम्ही देखील हॉस्पिटलमध्ये गेले होते, डॉक्टरांना तुम्ही अं, भेटलं होतं, त्यावेळेस डॉक्टरांची काय प्रतिक्रिया तुमच्यासोबत?
डॉक्टरांना भेटलो. डॉक्टरांनी आपल्याला पहिली प्रतिसाद दिला की ठीक आहे, आपण कॅमेरे वगैरे चेक करू, हे करू, ते करू. कॅमेरे चेक केल्यानंतर ती गोष्ट आपल्या लक्षात आली, कोणी घेतली, कशी घेतली. पण त्यानंतर मग डॉक्टरांनी थोडासा नकारात्मक दृष्टिकोनातून बोलण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर परत अधिक काही तपास केला, पण तपास पण पोलिसांमार्फत जो व्हायला पाहिजे होता तो ॲक्च्युली झाला नाही. मग काय झालं, कसं झालं, आता हे पोलिसांनी तपास करायला पाहिजे होता, पण ॲक्च्युली आता आपल्या कोणती तरी गोष्ट गेली आहे, आपण काय केलं, गोष्ट गेली म्हणजे आपण पोलिसांकडे दाद मागणारच, विचारणारच, सर कुठंवर आलं, काय आलं. तर पोलीस वारंवार एवढंच बोलत होते, आमचा तपास चालू आहे, आम्ही करू, हे करू, ते करू. एकंदरीत ह्या गोष्टीतून खूप मनस्ताप झाला. पण आमचे पत्रकार मंडळी तिन्ही आम्हाला या गोष्टीत थोडी साथ देऊन तिन्ही या गोष्टीचा पूर्ण उलगडा केला. मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे का जे पोलीस संरक्षका संरक्षणाकडून व्हायला पाहिजे होतं ते त्यांच्याकडून न होता पत्रकार मंडळींनी केलं. मला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे. आणि जे आज हे जे गंठन भेटलं आहे त्याला सर्वस्वी फक्त सत्यवादी पत्रिका पत्रकारिका यांनीच ही गोष्ट उघड केली आणि हे मला भेटलं. आणि भेटताना पण आता सपोज जर ती गोष्ट भेटली आहे, त्या व्यक्तीने ती आणून दिली आहे पोलीस स्टेशनला, तिला अरेस्ट केलं, काय केलं असेल ते तिच्या ताब्यातून घेतलं. पण मग हे डायरेक्टली आपल्या हातात यावं लागत होतं. आपल्याला हे पोलीस कंप्लेंट वगैरे हे याच्यात काय आपल्याला जास्त माहिती नाही. मग पोलिसांनी हे आपल्याला हँडओव्हर करावं लागत होतं. पण पोलिसांनी आपल्याला ते हँडओव्हर न करता तुम्हाला कोर्टातून घ्यावं लागेल, हे घ्यावं लागेल. मग मला ॲडव्होकेट द्यावा लागले. ॲडव्होकेट देऊन मी कोर्टात त्याचा दावा दाखल केला. त्यानंतर मग मग कोर्टाची ऑर्डर झाल्यानंतर पोलिसांनी मला ते माझ्या ताब्यात दिलं. याच्यात खूप मनस्ताप झाला, खूप धावपळ झाली.
म्हणजे मग तुम्हाला आ- तुम्हाला असं म्हणायचं की सुरुवातीला आठ ते नऊ दिवस त्यामध्ये गेले, त्यावेळेस पोलिसांनी देखील तुम्हाला सहकार्य केलं नाही आणि डॉक्टरांनी पण देखील सहकार्य केलं नाही, असं तुम्हाला म्हणायचं त्याच्यामध्ये?
हो, नक्कीच नक्कीच सहकार्य झालंच नाही. कारण मी वारंवार पोलिसांना पण विचारण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी थोडं टाळाटाळीचे उत्तरं दिले. मग त्यानंतर मी पण थोडा विषय सोडला होता. पण पत्रकार मंडळींनी ही गोष्ट उघडकीस आणली.
ते सभागृह.
पत्रकार मंडळी म्हणजे अजय जाधव, सत्यवादी का पत्रकाराचे हे होते आपले संज
हां, पत्रकार
पत्रकारिका, हा त्यांनी ह्या गोष्टीचा शोध लावला.
महेश भाले महेश भालेराव होते.
हो हो महेश भालेराव होते, अजय जाधव होते, मनोज सर होते, असे भरपूर अनेक त्यांचे अजून अनेक सहकार्य होते. यांनी सगळा शोध लावला आणि ह्या गोष्टीचा उलगडा झाला.
पण मग त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस अ, तुम्हाला त्यावेळेस समजलं की हे सगळं जे घटना आहे ती फक्त त्या हॉस्पिटलमध्येच घडली आहे, मग त्यानंतर तुमची काय रिॲक्शन होती?
हां,
म्हणजे ते डॉक्टरच आरोपी, म्हणजे सह आरोपी डॉक्टर तुम्ही करताय का, तुम्ही डॉक्टरला मानता की डॉक्टर सह आरोपी आहे त्याच्यामध्ये?
कसं आहे, डॉक्टर पण आता डॉक्टरांचा आमचा दहा ते बारा वर्षापासूनचा आमचा संबंध आहे. तिने ह्या गोष्टीचा फक्त नकारात्मक दृष्टीतून तिने बोलावं लागत नव्हतं का, सगळं त्यांच्यासमोर असताना तिने ह्यो मुद्दा लक्षात घेऊन काहीतरी याच्यावर उलगडा करायला लागत होता, कारण त्यांच्या समोर होती सर्व गोष्टी ही त्यांच्यासमोर होती. तरी पण तिने थोडी नंतर त्यांचा स्टाफ असल्यामुळं थोडी टाळाटाळ केली. शेवटी कसं आहे की नको हॉस्पिटलचे काही बदनामी नको, हे नको, ते नको, त्यामुळे तिने टाळाटाळ केली, पण सत्यबाब त्यांच्यासमोर होती.
बदनामी. आपण मग या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही म्हणता की डॉक्टरांना पण माहिती होतं सगळ्या गोष्टी, सीसीटीव्ही पण त्यांनी बघितले होते, मग ते त्यामध्ये सह आरोपी असं मानता की तुम्हाला तुम्हाला वाटतं सह आरोपी व्हायला पाहिजे त्यांनी? तर या सगळ्या गोष्टीमध्ये जर बघितलं आपण तर आमच्यासारखे पत्रकारांमध्ये देखील आम्ही गुन्हे दाखल, आमच्यावरती गुन्हे दाखल झाले त्याच्यावरती, की आम्ही त्या हॉस्पिटलची बदनामी केली, आम्ही ती बातमी लावली, अशा गोष्टी आमची बदनामी करण्यात आली त्या गोष्टीमध्ये. पण मग डॉक्टर पण त्या गोष्टीमध्ये सह आरोपी आहेत असं वाटतं का?
सर, आपला हेतू असा आहे, जी आता समजा आपली वस्तू भेटली आहे, मला नाही वाटत का डॉक्टरांना सह आरोपी करावं, पण आपली माझी जी धांदल उडाली, जी समजा जे पंधरा दिवस मी माझं काम सोडून पळत होतो, वकिलांना पैसे गेले, पोलीस स्टेशनला पैसे गेले, भरपूर गोष्टी अशा पैसे खर्च करून माझी वस्तू जायला असून ती भेटलेली असून मला ती पैसे खर्च करून घ्यावा लागली. मला ह्या गोष्टीची चिंता वाटते. आणि ते माझं एवढंच म्हणणं आहे प्रामाणिक का बुवा, जे आपली काही नुकसान झाली ती जर आपल्याला भेटली तर मला काय सह सहआरोपी करायची काय कोणाला काही गरज नाही आणि नको आहे असं वाटतं मला, कारण ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे.
आणि निश्चित आपण जर बघितलं तर अशा महिलांसोबत अशा अनेक प्रकार घडत असतात. महिलांचं गंठण चोरी जाणं किंवा त्यांचं ते अंगावरती दागिने असेल त्या सगळ्या गोष्टी करतात. तर मग तुम्ही काय सांगाल महिलांना किंवा एखाद्या हॉस्पिटलला जाताना तुम्ही काय काळजी घेणार असं काय सांगाल त्या महिलांना?
हॉस्पिटलमध्ये जाताना चोरी हा प्रकार हॉस्पिटलमध्ये झालाच नाही पाहिजे. सिस्टरांनी पण असं केलं नाही पाहिजे आणि हॉस्पिटलची पण जबाबदारी असते. सरांनी जर तिथं काहीतरी प्लेसवर लिहिलेलं असतं किंवा त्यांच्या एंट्रीमध्येच लिहिलेलं असतं, इथं किमती वस्तू किंवा मोबाईल किंवा तुमचे मौल्यवान दागिने, पैसे स्वतःच्या जबाबदारीवर सांभाळणे असं लिहिलेलं असतं तरी आम्ही त्याच्याबद्दल सतर्क झालो असतो. त्यांनी याच्याबद्दल काळजी घ्यावी आणि सगळ्यांना कॉम्प्र सगळ्यांना मदत करण्याच्या हेतूनच हे कर केलं पाहिजे. त्यांनी असं नाही म्हटलं पाहिजे की तुमची जबाबदारी आहे. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये काही प्रूफच नाही आहे ना. वस्तू सांभाळणे आमची जबाबदारी आहे, पण तिथं लिहिलेलं पाहिजे ना, ते काहीतरी मुद्दा पाहिजे तुमच्या हॉस्पिटलमध्ये लिहिलेला.
आपण ज्यावेळेस महिलांचा एखादा दागिना चोरला जातो त्यावेळेस कसं म्हणजे काय वाटतं, काय दुःख होतं असं ना तुम्हाला?
हो, हा, खूप दुःख होतं मला तर खूप झालं. ऑपरेशन नंतर दागिना चोरी गेला म्हटल्यावर तर खूपच दुःख झालं आणि खूप वाईट पण वाटलं. ऑपरेशनमध्ये गेला असं जर गेला असतं तरी माणसाला वाटत नाही, पण असं आपण काहीतरी ट्रीटमेंट घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिथं आपली एखादी मौल्यवान वस्तू जाते म्हणजे याच्यामध्ये खूपच दुःख वाटलं मला.
मग आता ज्यावेळेस तुम्हाला हे सगळं समजलं की न्यूज सेव्हन्टीन चॅनल या दोघांनी मिळून हे सोनं तुमचं काही अवघ्या काही तासामध्ये तुम्हाला मिळून दिलं, कसं वाटलं काय तुमचं?
खूप खूप आनंद झाला मला ते ऐकल्यावर की आपलं म्हणजे शोध लागलाय बुवा आपल्या सोन्याबद्दल, आता ते मा- मिळणार आहे, हे सगळं ऐकून खूप आनंद झाला.
मी आणि माझे कुटुंब याबाबत त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण फक्त त्यांच्यामुळे ही गोष्ट भेटली, नाही तर ती भेटणं शक्य नव्हतंच.
याच्याबद्दल आम्ही खूप आभारी आहे. मुळेच हो, शक्यच नव्हतं.
आपण हा जर मुद्दा तुम्ही घेतला तर मग तुम्ही अ, याआधी देखील अ, तो जो मा- तुमचा प्रकार घडला त्यानंतर तुम्ही देखील अ, काही पत्रकारांना तुम्ही भेटले होते राहत्या शहरामधले, त्यांना देखील तुम्ही बातमी दिल्या होत्या, मात्र त्या बातम्या कुठेतरी लागल्या नाही.
हो हो. ज्याला आता थोडं असा दबाव आणण्यात गेला मग.
म्हणजे मॅनेज झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का डॉक्टरांसोबत?
हो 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 असं म्हणायला काय हरकत नाही, कारण अगोदर पण मला काही पत्रकार भेटले होते, त्यांना पण मी अगोदर ह्या गोष्टी सांगितल्या होत्या, त्यांना सत्यकहाणी सांगितली होती, पण तिने ह्या गोष्टी उघडकीस आणल्या नाही. पण नंतर जेव्हा एस नाईन आणि न्यूज सेवन्टीन यांनी जेव्हा विश्वास दिला, तिने आम्हाला जे सांगितलं याच्यानंतर मग तिने पण हालचाल चालू केली का बुवा कोणीतरी अगोदर हे करतंय, आपण याच्या अगोदर यांची न्यूज घेतली होती पण दिली नाही, हे नाही. पण एस नाईन आणि सॉरी एस नाईन हां हां एस सेवन्टीन यांनी जेव्हा ही उघडकीस आणलं त्यानंतर मग सगळेच सावध झाले.
न्यूज सेव्हन्टीन न्यूज सेवन आणि तिथं जर आपण जर बघितलं म्हणजे अ, त्यांचं जे गंठण त्या ठिकाणी चोरीला झालं होतं, म्हणजे काही पत्रकारांना त्यांनी बातम्या देखील दिल्या होत्या, मात्र त्या अ, कुठेतरी दाबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला होता किंवा ते मॅनेज झाले होते असं त्यांचं या ठिकाणी म्हणण्याचा हेतू आहे. मात्र ते गंठण त्यांना मिळलं, त्यांच्या त्यावरती ते अ, आनंद आनंद आहे तो आपल्याला बघायला मिळतो आहे. पण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये असा प्रकार घडू नये असं देखील त्यांनी या ठिकाणी घडल्या सांगितलेलं आहे की अ, कोणतेही नर्स असेल, स्टाफ असेल, डॉक्टर असेल, त्या डॉक्टरांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये काळजी घेणं खूप गरजेचं आहे असं देखील यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आपण देखील कुठले पेशंट या ठिकाणी ट्रीटमेंट घेण्यासाठी जात असेल तर आपण आपली स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या शरीरावरचे जे दागिने आहेत ते आपण स्वतः चेक करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपली जी अ, दागिने चोरी जाण्यापासून किंवा कुठे हरवण्यापासून ते वाचू शकतं. त्यामुळे आपण सगळ्या सर्व गोष्टींची आपण खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे.